बहिरेपणा म्हणजे अजिबात काहीच ऐकायला येत नाही असा त्याचा अर्थ नाही आहे. दुर्दैवाने हा शब्द जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला वाटतं ठार बहिरे, पण तसं नाही आहे. श्रवणदोष हा सौम्य स्वरूपाचा असतो, काही विशिष्ट वारंवारितांचा असतो, काही वेळेला तो एका कानात असतो. त्यामुळे श्रवणदोष हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्याचा होणारा जो परिणाम आहे तो बहिरेपणासारखा आहे, पण म्हणून प्रत्येक श्रवणदोष असलेली व्यक्ती बहिरी नसते. आणि बहिरेपणा या शब्दालाच आपण हद्दपार केलं पाहिजे, कारण बहिरेपणा म्हणजे काहीच ऐकायला येत नाही आणि आपण तसे नाही हे दाखवण्याची विनाकारण एक धडपड असते. अर्थात काही श्रवणदो बाधित व्यक्तींना ऐंशी, नव्वद किंवा शंभर टक्के श्रवणदोष असतो, त्यांच्या बाबतीत त्यांचा बहिरेपणा आहे किंवा त्यांना डेफ आहे हा शब्द वापरला जातो, पण बाकी सगळ्यांना थोड्याफार प्रमाणात श्रवणदोष आहे एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे.